अक्कलकोट तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील बंडगर यांचं आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं आहे. सुनील बंडगर यांचं आज सोमवारी पहाटे 2 वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं पुण्यामध्ये निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय 55 वर्षे होते. सुनील बंडगर हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सक्रियपणे कार्यरत होते. अतिशय संयमी, सुसंस्कृत आणि लोकाभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची तालुक्यात ओळख होती. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन कार्यात सोलापूर शहर, जिल्हा, अक्कलकोट व मैंदर्गी परिसरात भक्कम घडी बसवली गेली होती. सुनील बंडगर यांची सर्व पक्षातील नेत्यांशी चांगले संबंध होते. एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. मूळचे बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर असलेले सुनील बंडगर यांनी अल्पावधीतच अक्कलकोट तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांनी चांगला जम बसवला होता. सर्वांना हवेहवेसे वाटणारे व्यक्तिमत्व अचानक निघून गेल्याने राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सुनील बंडगर यांच्या अकाली निधनाबद्दल सर्व क्षेत्रातून शोक व्यक्त करण्यात येत आहे. त्यांनी नुकतीच मागची विधानसभा स्वबळावर लढवली होती. आज दुपारी 2 वाजता मैंदर्गी येथील हिंदू स्मशानभूमीत त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सुनील बंडगर यांच्या निधनाबद्दल सोलापूर जिल्हा व अक्कलकोट तालुक्यातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.